राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या सोयाबीनवर आखरीची फवारणी करताना आपलं सोयाबीन हे कोण्या अवस्थेत असलं पाहिजे, त्यावेळेस आपल्याला आखरीची फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, आता बरेच जण काय विचार करत आहेत की पोळ्याची अमावस्या येत आहे, पोळ्याची अमावस्या झाल्यानंतरच आपण आखरीची फवारणी करून घेऊयात. दहा ते पंधरा दिवस आता पोळ्याच्या अमावस्याला टाईम आहे मित्रांनो. तर आपण जर तेवढी वेळ पाहिली आणि आपल्या सोयाबीन पिकावर जर आधीच अळीचा आणि इतर दुसऱ्या कोण्या वा वाईट गोष्टीचा प्रादुर्भाव झाला असेल तर आपल्याला तेवढे दिवस थांबणं योग्य नाही मित्रांनो. आधी आपल्याला आपल्या सोयाबीन पिकावर फेरफटका मारून बघावे लागेल की आपल्या सोयाबीन पिकावर कोण्या गोष्टीचा वाईट परिणाम झाला का. जर अळीचा किंवा येलो मोजॅक असे पिवळे पानं पडत असतील आणि फुलाला बुरशी लागत असेल तर आपण त्याच्यावर नियंत्रण करणारे औषधी फवारणी करून घेतली पाहिजे मित्रांनो. वाटल्यास आपण पोळ्याची अमावस्या झाल्यानंतर एक फवारणी आगाऊ केली तरी चालेल, मात्र सुरुवातीला जर आळ्या असतील आणि पोळ्याच्या अमावस्याची वाट बघली तर आपलं भरपूर नुकसान होईल मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद.